नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री Tejshree Pradhan हिने काहीच दिवसांपूर्वी प्रेमाची गोष्ट या मालिकेला रामराम ठोकला आहे. मालिका सोडताना तेजस्विनीने एक पोस्ट देखील शेअर केली होती. या पोस्टमध्ये तेजस्वी या मालिकेबाबत नाराज असल्याचंही पाहायला मिळालं होतं. त्यानंतर तेजस्वी आणि अपूर्वा नेमळेकर यांनी सोशल मीडियावरही एकमेकींना अनफॉलो केल्याचं, त्या दोघांमध्ये काहीतरी वाद झाला असल्याची ही चर्चा पाहायला मिळाली. मात्र या चर्चेवर तेजस्वीने अजून काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही. कारण अभिनेत्री Tejshree Pradhan ही सध्या महाराष्ट्रात नसून बँगलोरला गेली आहे. मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर Tejshree Pradhan आश्रमात गेली आहे. Tejshree Pradhan सध्या गुरु श्री श्री रविशंकर यांच्या Art of Living International Centre Bangalore येथे पोहोचली आहे. धकाधकीच्या जीवनातून मनशांतीसाठी ती तिथे पोहोचली आहे. या आश्रमात जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर गोशाळेत जाऊनही तिने मुक्या प्राण्यांसोबत वेळ घालवला आणि पुढील काही दिवस कदाचित ती या आश्रमातच राहणार असेल. या आश्रमात मनाच्या शांतीसाठी लोक जात असतात. या अगोदर अभिनेत्री प्राजक्ता माळी ही श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंग या सेंटरला गेली होती. त्यानंतर आता Tejshree Pradhan ही तिथे वेळ घालवताना दिसत आहे. तर तुम्हाला अभिनेत्री Tejshree Pradhan आवडते का आणि तिने मालिकेत परत यावं असं तुम्हाला वाटतं का? कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.